भाऊ बहिणींच्या नात्यातील प्रेम, आपुलकी आणि विश्वासाचं प्रतीक असलेला सण, हा सण उद्या देशभर साजरा होणार आहे. इचलकरंजी शहरातही राखी खरेदीसाठी बहिणींनी मोठी गर्दी केली आहे. शहराच्या मुख्य रस्त्यावर 15 दिवसांपासून राख्यांचे स्टॉल लागले असून बाजारपेठेत 5 रुपयांपासून 200 रुपयापर्यंतच्या विविध आकर्षक राख्या खरेदीसाठी उपलब्ध आहेत. इचलकरंजी ही औद्योगिक नगरी असल्याने इथे विविध राज्यातून आलेल्या नागरिकांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे राजस्थान, बिहार, गुजरात आणि महाराष्ट्रातील पारंपरिक राख्यांच्या डिझाईन्सना इथे विशेष मागणी आहे. बाजारात चंदनाच्या राख्या, श्रीराम, श्रीकृष्ण आणि श्री गणेश राख्या, स्टोन पेंडल, तिरंगा डिझाईन्सच्या राख्या उपलब्ध असून यंदा राजमुद्रा राखी विशेष आकर्षण ठरत आहे. शिवरायांच्या राजमुद्रेला राखीच्या माध्यमातून साजरे करत बहिणींनी आपल्या भावाला अभिमानाने राखी बांधणार आहेत. काही राख्या थेट परदेशातून मागविण्यात आल्या असून त्याची किंमत 50 ते 100 रुपयांच्या दरम्यान आहेत. म्हणूनच भावांच्या मनाला भिडणारी राखी महागड्या डिझाईन्समध्ये नाही, तर बहिणीच्या भावनेत असते. जे भावंड दूर गावी आहेत, तिथे बहिणींनी आधीच पोस्टाने आणि कुरिअरनी राख्या पाठवल्या आहेत. बाजारात मुलींच्या डोळ्यात आनंद तर भावांच्या डोळ्यात बहिणींच्या सुरक्षिततेचं वचन दिसत आहे. लहानग्या बहिणींपासून ते वयोवृद्ध महिलांपर्यंत सगळ्यांनीच या सणासाठी सज्जता दाखवली आहे. शुभ मुहूर्तावर औक्षण, राखी बांधणी आणि मिठाईचा गोडवा या साऱ्या वातावरणात एकच भावना, रक्षणाचं वचन आणि विश्वासाचं बंधन. राखीचा धागा जरी नाजूक असला तरी त्यामागचे नाते अत्यंत घट्ट असतं. रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाऊ बहिणींचं हे पवित्र नातं अधिक दृढ हो, हीच सणाच्या पूर्वसंध्येला आपण सगळ्यांनी मनात ठेवायची भावना.
चा प्रतिसाद फुल आहे साहेब. त्यावेळी 20% दर वाढ आहे. राखी गिराईक फुल आहे. भरपूर व्हरायटी चालू आहे. राख्यामध्ये टेडी बेअरच्या राख्या, चंदनच्या राख्या ही जास्त मागणी आहे. किती व्हरायटी आहे? तरी व्हरायटी नाही नाही म्हटलं तरी एक 100 व्हरायटी आहेत, 100-150 व्हरायटी साहेब आहे.
किती रुपयापासून किती रुपयापर्यंत राखी?
10 रुपयापासून 200 पर्यंत राख्या आहेत. ब्रेसलेट राख्या, ह्या राख्या मागणी जास्त आहे.
पण रक्षाबंधन हा सण खूप म्हणजे खूप आवडीने आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही साजरा करतो इचलकरंजीकर. आज वातावरण खूप छान वाटतंय, उद्या तर खूपच छान वाटणार आहे. आणि एवढे सगळे मार्केटमध्ये रंगीबेरंगी राख्या उपलब्ध झाल्यात की नाही की ही घेऊ का ती घेऊ, खूप छान वाटतंय. मार्केट फिरायला तर खूपच आनंद झालाय आणि आम्ही आज राख्या शॉपिंग करायला आलो आहोत. आम्हाला खूप छान वाटतंय. आणि उद्या भावा बहिणीचा हा सण आहे, म्हणजे खूप हे आमचं अतूट नातं आहे, असंच राहू दे असं आमची इच्छा आहे.